मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता 6 महिने पूर्ण होऊन आता पुन्हा 5 महिन्यासाठी जे रुजू होणारे प्रशिक्षणार्थी आहेत यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आलेली आहे की त्यांना त्यांचं आधार व्हेरिफिकेशन जे आहे हे करणं सगळ्यात आवश्यक आहे. पाहू शकता प्रत्येक जिल्हानिहाय जे जिल्हा रोजगार कार्यालय आहे यांच्यामार्फत आधार व्हेरिफिकेशनसाठी ती गुगल मीटिंग जी आहे आस्थापनांसाठी घेतली जात आहे आणि त्यांना समजावून सांगितलं जात आहे की कशा पद्धतीने आधार व्हेरिफिकेशन जे आहे हे करायचं आहे. आता तुम्ही स्वतः स्वतः तुमचं आधार व्हेरिफिकेशन करू शकता, अत्यंत सोपी पद्धत आहे. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण जाणून घेऊयात की कशा पद्धतीने तुम्हाला तुमचं आधार व्हेरिफिकेशन करता येऊ शकतं, काय करायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही जर या वेबसाईटवर गेलात, लिंक देण्यात आली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याचबरोबर टेलिग्रामवर चॅनलवर सुद्धा उपलब्ध आहे. आता पाहू शकता ही जी अधिकृत संकेतस्थळ आहे वेबसाईट, यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आधार व्हेरिफिकेशन आपलं करायचं आहे इंटर्नसाठीचं, म्हणजे तुमचं प्रशिक्षणार्थींसाठीचं. तर इथे ऑप्शन आहे इंटर्न लॉग इन, या सेक्शनवर तुम्ही जर असं क्लिक केलं तिथे तर यामध्ये पाहू शकता इथे तुम्हाला लॉग इन ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता लॉग इन ID आणि पासवर्ड तुम्ही पाहू शकता ज्या वेळेला रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यावेळेला तुम्हाला मिळालेलं असेल. मग तुम्हाला जर नसेल माहिती तर तुम्ही फरगॉट पासवर्डचा जो ऑप्शन आहे या फरगॉट पासवर्डच्या ऑप्शनवर क्लिक करून तुमचं युजर नेम म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर असेल आणि OTP, send OTP म्हणजे तुमच्या मोबाईल नंबरवर जो OTP प्राप्त होईल याने फरगॉट पासवर्ड केलं जाऊ शकतं. आता फरगॉट पासवर्ड केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळालेला आहे, ID आणि पासवर्ड तुम्हाला समजलेला आहे. कॅप्चा कोड जो आहे ज्या पद्धतीने कॅप्चा कोड एंटर करून पाहू शकता असा जो कॅप्चा कोड आहे या ठिकाणी एंटर केल्यानंतर लॉग इन सेक्शनवर तुम्ही जेव्हा क्लिक कराल तेव्हा आधार व्हेरिफिकेशन तुमचं होणार आहे. पाहू शकता आता पुढच्या स्टेपमध्ये पाहू शकता काय म्हटलं आहे स्पष्टपणे, इंटर्न अकाउंट आधार व्हेरिफिकेशन. तर या पद्धतीने इंटर्न अकाउंट आधार व्हेरिफिकेशनवर क्लिक, इथं पाहू शकता आधार नंबर तुमचा आलेला आहे. ॲटोमॅटिकली जो लिंक आधार आहे तो आधार तुम्हाला इथे दर्शवल. तर तुमचं आधार कार्ड लिंक नसेल तर इथे कोणतंही आधार कार्ड तुमचं दर्शवणार नाही आहे आणि ते तुम्हाला लिंक करावं लागेल. तर इथे पाहू शकता तुमचं नाव येईल आणि OTP जो आहे या पद्धतीने तुमच्या मोबाईल नंबरवर तो प्राप्त होईल. तो OTP तुम्हाला या पद्धतीने टाकायचा आहे. या पद्धतीने असा OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTPवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे आधार व्हेरिफिकेशन आहे हे सक्सेसफुल झालेलं आहे. म्हणजे तुमच्या 5 महिन्याच्या जॉईनिंगसाठी सुद्धा आधार व्हेरिफिकेशन सक्सेस झालेलं आहे. त्याचबरोबर तुमची जी पेमेंट प्रोसेस आहे जर अडखळत असेल किंवा या अगोदर जानेवारी असेल, फेब्रुवारी, मार्च महिन्याचा तुमचा पगार जर जमा होत असेल तर यामध्ये सुद्धा जर आधार व्हेरिफिकेशन पूर्ण झालं असेल अशा पद्धतीने तुमचा पेमेंट जो आहे हा जमा होणार आहे. या पद्धतीने पाहू शकता ही प्रोफाईल सेक्शन डॅशबोर्ड ओपन झाला आहे. आता या डॅशबोर्डमध्ये पाहू शकता माय प्रोफाईलचा जो ऑप्शन आहे इथे सुद्धा पाहू शकता पर्सनल डिटेलमध्ये तुमचं आधार कार्ड नंबर जो आहे हा दर्शवला जाईल. तुमचे सगळे डिटेल्स यामध्ये असतील. यामध्ये ॲड्रेस डिटेल्स आहे, क्वालिफिकेशन, या पद्धतीने सगळे डिटेल्स या ठिकाणी दर्शवले जातील. तर अशा पद्धतीने पाहू शकता ही जी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे की तुम्हाला तुमचं आधार कार्ड जे आहे हे व्हेरिफिकेशन करणं अनिवार्य आहे. आधार कार्ड व्हेरिफिकेशनसाठी अत्यंत सिम्पल स्टेप आहे. तुम्ही जर या अगोदर तुमचा पासवर्ड माहीत नसेल तर तुम्ही त्यासाठी फॉरगेट पासवर्ड करून तुम्ही नवीन पासवर्ड क्रिएट करू शकता आणि यानंतर तुमचं आधार कार्ड तुम्ही तुमच्या ज्या आस्थापना आहे सबमिट केलेलं असणार आहे, त्यामुळे तुमच्या रजिस्ट्रेशनला ते लिंक असेल आणि त्याद्वारे पाहू शकता या पद्धतीने इथे जो सेक्शन आहे या सेक्शनमध्ये इंटर लॉग इन सेक्शनला तुमचा ID password टाकल्यानंतर आधार व्हेरिफिकेशनसाठी तुमचा OTP प्राप्त होईल आणि तो लॉग इन केल्यानंतर तुमचा आधार व्हेरिफिकेशन पूर्ण होणार आहे. तर अशा पद्धतीने अत्यंत सिम्पल स्टेप आहे जी स्वतःहून केली जाऊ शकते. या संदर्भात प्रत्येक जिल्हा आस्थापना जे आहेत जिल्हा रोजगार कार्यालयाकडून आस्थापनांसाठी त्यांचे VC म्हणजेच मीटिंग आयोजित करण्यात आली आहे की त्या पद्धतीने कशा पद्धतीने तुमचं आधार व्हेरिफिकेशन पूर्ण करायचं आहे आणि ते का महत्त्वाचं आहे पूर्ण डिटेलमध्ये त्याबाबत सांगणार आहेत. अशा पद्धतीने ही सोपी स्टेप तुम्ही स्वतः करू शकता आणि अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. या संदर्भात तुम्हाला काही अडचणीत असतील तर हेल्पलाईन नंबरसुद्धा दिला आहे, या हेल्पलाईन नंबरवर संपर्क केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आधार व्हेरिफिकेशन करणं अनिवार्य आहे. त्याचबरोबर पाहू शकता जे जॉईनिंग आहे, जॉईनिंग प्रोसेसची ज्यांचीसुद्धा बाकी आहे ह्याच महिन्यामध्ये याच आठवड्यामध्ये पाहू शकता 2 ते 3 दिवसामध्ये सगळ्यांची पूर्ण होणार आहे. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची अपडेट की जी शाळा आणि महाविद्यालय आहेत याबाबत कोणतीच अपडेट सध्या प्राप्त झाली नाही आहे, तीसुद्धा याच आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.